श्यामची आई रात्र पहिली सावित्री व्रत आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोबती मंडलाकार बसले होते श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भातुसंग्र म्हणजे एक अपूर्व दृश्य होते वाळवंटातील झरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो अंधारात एक किरणही आशा देतो सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे अशा काळात असे प्रेमळ संघ म्हणजे परम आशा होय त्या भ्रातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पाहावयास मिळते तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला जीवनाला जीव स्वच्छ ठेवणारा व पवित्र झरा होय गावात सर्वत्र शांतता होती आकाशात शांतता होती काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्त नव्हता तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याची दजात नव्हती माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मट व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडात मोठी होती माझ्या आईवर तिच्या आई बापांचे फार प्रेम होते माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत कोणी बयो म्हणत आवडी खरेच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे बयो खरेच ती जगाची बयो होती आई होती माहेरची गडी माणसे पुढे मोठेपणे जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात असलेला जिव्हाला जिव्हाळा हृदयालाच कळे माझ्या आईला दोन भाऊवर एक आणि एक बहीण होती माझ्या आईची आई आए अत्यंत नियमित व दक्ष होती तिच्या घरातील भांडी आरशासारखी स्वच्छ असत माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते सासर श्रीमंत होते सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जात निदान स्वतःला तसे समजत आईच्या अंगावर सोन्यामोत्याचे दागिने होते पोत पेट्या सरीवाकी गोटतोडे सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते सासरी ती लहानाची मोठी होत होती कशाला तोटा नव्हता चांगले लिहायला चांगले खायला होते एकत्र घरात कामही भरपूर असे उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम करावयास मनुष्य कंटाळत नाही उलट चार काम करण्यात धन्यता व आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाचे सतरा अठरा वर्षाचे झाले नाहीत तोच सारी जबाबदारी पडली होती कारण आजोबा थकले होते वडीलच सारा कारभार पाहू लागले देव घेव तेच पाहत आम्ही आमच्या वडिलास भाऊ म्हणत असो व लोक त्यांना भाऊराव असे म्हणत आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित खोत म्हणजे काय भिकाने प्रश्न विचारला श्याम म्हणाला खोत म्हणजे गावाचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठविणारा बिनपगारी दलाल त्याला काही मिळत नाही का रामने विचारले हो मिळते तर सरकारी शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो खोत गावातील पिकाची आभावणी करून पिताचा पिकाचा अंदाज करतो याला पीक धरणे असे म्हणतात एखाद्या शेतात पिंक पी, पीक चांगले नसले तरी चांगले लावतात लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते व मग जप्ती प्रकरणे होतात ठरल्यावेळी खोताने शेतसाऱ्याचे हप्ते वसूल करून आला नसला तरी पदरचेच पैसे देऊन भरलेच पाहिजे आमचा वराड नागपूर नागपूरकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो भिका म्हणाला गोविंदा उत्कंठने म्हणाला पुरे रे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आम्ही वडवली गावाचे खोत होतो त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धो धो पाणी वाहत असे दांड बांधून दुरून पाणी आणले होते ते उंचावरून पडत असे बागेत केळी पोकळी अननस लावले होते निरनिराळ्या जातीची फणसाची झाडे होती कापे बरके अर्धकापे तुम्ही कोकणात यालात तेव्हा ते सारे प्रकार तुम्हाला मी दाखवीन ती बाग म्हणजे आमचे वैभव आमचे भाग्य असं म्हणत परंतु गड्यानो ते आमचे वैभव नसून आमचे पाप होते पाप क्षणभर असते व कायमचे बसते पाप थोडा वेळ वर करते परंतु कायमचे धुळीस मिळते पापाला तात्पुरता मान तात्पुरते स्थान जगात सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत व स्थिर सदैव तळपत राहतात खोताने वाटेल त्याला कामाला बोलवले बोलवले तर गेले पाहिजे नाहीतर खोताचा रोष व्हायचा गावातील कष्टाळू बाया माणसांनी वांगी लावावी मिरच्या लावाव्या कणगरे करिंदे रताळे लावावी भोपळे कलिंगवडे याचे वेल लावावे परंतु या सर्वांवर खोताची नजर असवायची असायची खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्या गिरद्यांवर जे दागिने होते ते कुठून आले पाणीदार मोत्यांची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यासारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनलेली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोटोडे करण्यात आले होते परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यायचे होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे वडील स्वभावाने दुष्ट होते अशातला भाग नाही परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली खोताच्या अवास्तव्य अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे कोणी ऐकले नाही की तर त्यांना वाटे की हे कुणबट माजले कुणब्याला कुणबट म्हणायचे व महाराला महारडा म्हणायचे अशी ती ही पद्धत ठरलेली असे म्हणताना आपणच माजलो आहोत सत्तांत झालो आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नसे वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता खोतपणाच्या तोऱ्यात एखादे वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मने दुखावली जात पूर्वाज पूर्वजांचीही पापे होतीच पाप आणि किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोफावेल फळेल एकदा काय झाले की ती अवसेची रात्र होती भाऊ वडवलीच गेले होते सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोहचले होते आज गावाला जाऊ नका आज अवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले परंतु भाऊ म्हणाले कसली अवस नि कसला शनिवार जे व्हायचे ते होणार प्रत्येक दिवस पवित्रच आहे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते वडवलीच गेले दिवसभर राहिले तिन्ही सांजा झाल्या व ते घरी परत निघण्यास निघाले घरोबाच्या एका म्हातारबाईने सांगितले भाऊदा तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची वेळ या वेळेस जाऊ नका त्यातून अवसेची काळ रात बाहेर अंधार पडेल तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल येथेच वस्तीला राहा कोंबड्याला उठून सग थंड वेळेस जा भाऊंनी ते ऐकले नाही ते म्हणाले म्हातारे अगं पायाखालची वाट झाली रात्र म्हणून काय झालं मी झपाझप जाईन दूध काढतात तो घरी पोचेन भाऊ निघाले बरोबर गडी होता त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता फळणारी पापे चल राहू नको म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एक जण झण भेसून हसला काहींनी एकमेकांकडे पाहिले भाऊ व गडी निघाले अंधार पडू लागला परमेश्वराचे संतांचे व सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड कोसावर एक परा होता पावसाळ्यात त्याला उतार होत नसे तो परा खोल दरीतून वाहत होता त्याच्या आजूबाजू किर्र झाडी होती त्या झाडीत सुद्धा वाघ वाघ सुद्धा असे तेथून दिवसाढवळे जाव्यास न भय वाटे परंतु भाऊ निर्भयपणे जात होते त्यांना भीती माहीत नव्हती भूते खेते जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे भाऊ जवळ आले एकदम शिळ वाजली भाऊ जरा पाप पाप हे भित्रे असते झुडपातून अंगावर काव फासलेले मांग बाहेर आले भाऊराच्या पाठीत सोट्यात बसला व त्या सरसी ते भटकन खाली बसले झटकन गडी पळत गेला भाऊंना खाली पाडण्यात आले मांगांच्या हातातील सुरे चमकत होते भाऊंच्या छातीवर मांग बसला चर चर मान चिरायची वेळ करंदीच्या जाळीत रातकिडे ओरडले होते शेताच्या भवनातून एक भुजंग फुत्कार करीत सणकन निघून गेला मांगांचे तिकडे लक्षण होते इतक्यात एका म्हातारीने ओरड केली अरे बामणाला मारले खोताला मारले रे धाव हे मांगही जरा भ्याले भाऊ त्या मांगांना म्हणाले नकारे मला मारू मी तुमचे काय केले सोडा मला ही अंगठी ही सल्ले जोडी हे शंभर रुपये घ्या सोडा मला दिनवाडेपणाने त्या मांगांना ते विनवत होते म्हातारीच्या ओढणाने कोणी तरी येत आहे असे दिसले कोणाची तरी चाहूल लागली मांगांनी त्या अंगठ्या तिसरले जोडी ते शंभर रुपये घेतले व त्यांनी पोबारा केला ते मांग काही खरेखुरे खुनी नव्हते या कामात मुरलेले नव्हते पण दारिद्र्यामुळे ते हे घोर कर्म करावयास ते प्रवृत्त झाले होते त्या क्रूर कर्माच्या मुळाशी दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खाखा दूर व्हावी म्हणून ते मांग खून करू पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह स्पर्धा हेच सत्य आहे परंतु त्या कलहाच्या मुळाशी त्या धडपडीच्या मुळाशी प्रेम संकुचित आहे एवढेच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध युद्ध नाही सहकार्य नाही द्वेष वा मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबरचा गडी जो पळ सुटला तो थेट आमच्या पालगड गावी आला त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी येऊन सारी हकीकत सांगितली आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडला पोलीस ठाणे होते तेथे वर्दी देण्यात आली घरात बातमी येताच आकांत झाला साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले घरात दिवे लागले होते परंतु साऱ्यांची तोंडे काळवंडली होती कसले खाणे आणि कसले पिळे तेथे तर प्राणाशी प्रसंग आला होता त्यावेळेस आम्ही कोणी झालेलो नव्हतो आईला समजू लागले होते बायकांना लवकर समजू लागते माझी आई ती सारी कथा आम्हाला सांगे आई देवाजवळ गेली निर्वाणीचा तोच देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला ती म्हणाली देवा नारायणा तुला माझी चिंता तुला सारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी मला पदरात घे माझे कुंकू राख माझे चुडे अभंग ठेव माझे सौभाग्य नको आई नाही त्यावर कुऱ्हाड नको पडू देऊ मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे रे तुला तू तु करुणेचा सागर येऊ देहो घरी घरी सुखरूप पाहीन त्यांना डोळे भरून नांदू मोठी वस्त्रे कशाला मेली ती खोती नको मला काही नको पती हाच माझा दागिना तेवढा दे देवा असे म्हणून आई विनवू लागली रडू लागले आईने देवाला आळवले प्रार्थिले परंतु नुसती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टी त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने त्या रात्री व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यावयास भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य स्त्री पुरुषे आहेत राम आहे हरिश्चंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहासात लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैव ती धीर देईल मृत्यूशी झगडण्याचे धैर्य देईल मनुष्याचा पवित्र व निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यातही बळ देत असतो माझ्या आईचे सौभाग्य आले भाऊ घरी आले त्या वर्षापासून आई सावित्रीचे व्रत करी दरवर्षी ज्येष्ठी पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपवासास सुरुवात करी घेतलेले व्रत कधी सोडता येत नाही त्या व्रतात वटपूजा करायची असते आकाशाला कवटाळू पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो ते जगाला छाया देव आधार देव वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असो हो। वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात त्याचप्रमाणे कुळ विस्तार हो व कुळाला बळ बल, बळकटी येव हो, या व अशाच शेकडो भावना या वटपूजेने कळत नकळत बायकांच्या जीवनात येत असती सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे ती त्या संबंधीचा एक आठवण सांगणार आहे आतापर्यंतची ही प्रस्तावनाच होती त्यावेळेस मी आठ नऊ वर्षाचा असेल सावित्री व्रताला आरंभ होणार होता माझी आई हिवतापाने आजारी होती हिवताप सारखा तिच्या पाठीत लागला होता या व्रताने तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालावयाच्या असतात आईला जरा चालले तर घेरी येत होती आईने श्याम अशी हाक मारली मी आईजवळ गेलो व विचारले काय आई काय होते पाय चेपू का आई म्हणाली पाय नको रे चेपायला मेले रोज चेपायचे तरी किती तू सुद्धा कंटाळाला असशील हो पण मी तरी काय करू आईचे ते करून शब्द ऐकून मला वाईट वाटले मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाली श्याम तू दिवसभर काम करून दमतोच हो पण उद्यापासून तुला आणखी एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील बाळ तू कोणते काम आई बी कधीतरी नाही म्हटले आहे का मी म्हटले आई गहीवरून म्हणाली नाही तू कधी सुद्धा नाही म्हणत नाहीस हे बघ उद्यापासून वट सावित्रीचे व्रत सुरू होईल मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाहीत मला भोवळ येईल कशी तरी पारावर हात तुझा हात धरून जाईल पूजा करेल तीन प्रदक्षिणा घालील बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ असं म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला प्रेमळ व करुण अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिले आई माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील मी विचारले चालतील हो बाळा देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारे समजते कळते तू म्हणजे मीच नाही का अरे तू माझ्या पोटचा गोळा माझाच जणू भाग तू प्रदक्षिणा घासशील घालशील त्या माझ्याच होतील मी दुबळी आजारी आहे हे देवाला माहिती आहे आई पण मला बायका हसतील मी नाही जाणार वळावर शाळेत जाणारी मुले मला बघतील व शाळेत आहारे बायको असं म्हणून माझी फजिती करतील मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडेल मास्तर रागवतील अशा अनेक सबबी मी सांगू लागलो आई आईची म्लान मुद्रा खिन्न झाली ती म्हणाली श्याम आईचे काम करावयास कसली रे ला, लाज हे देवाचे काम ते करत असता तुला कोणी हसले तर तेच वेडे ठरतील देवाचे काम करावयास लाजू नये पाप करावयास माणसाने लाजावे श्याम त्या दिवशी चुलीमागचा खोबऱ्याचा तुकडा तू तु घेऊन खाल्लास मी बघितलं पण बोललो नाही बोलले नाही जाऊ दे मुलाची बा जात आहे परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम करावयास तुला लाज वाटते का रे मग तो भक्तिविजय कशाला वाचतोस तो पांडव प्रताप कशाला वाचतोस माझा आवडता श्रीकृष्ण घोडे हा घोडे हाकी धर्मावरची उष्टी काढी काम करावयास प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का नसलाच जाणार तर मी जाईन हो येऊन जाऊन काय होईल मी भोवळ येऊन पडेन मरेन पण सुटेन एकदाची देवाजवळ तरी जाईन परंतु श्याम तुमच्यासाठी जगते रे असे म्हणून आईने डोळ्याला पदर लावला आईचे शब्द माझ्या कानात खोल गेले माझे हृदय विरघळले पाझरले पावन झाले देवाचे काम करावयास लाजू नको पाप करण्याची लाज धर थोर शब्द आजही ते शब्द मला आठवत आहेत आजकाल या शब्दांची किती जरुरी आहे देवाच्या कामाची देशाच्या कामाची भारतमातेच्या कामाची आम्हाला लाज वाटते परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमा पाहण्याची तपकी ओढण्याची बिडी सिगारेट ओढण्याची सुपारी खाण्याची चैन करण्याची लाज वाटत नाही पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्यात प्रौढी व संस्कृती ये येऊन राहिली आहे फार वाईट आहे ही स्थिती मी आईच्या पाया पडलो व म्हटले आई जाईन हो मी कोणी मला हसो कोणी मला काही म्हणू मी जाईन पुंडलिक आईबापाची सेवा करून मोठा झाला देवाला बांधून आणता झाला तुझे काम करून मला तुझा व देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागवले त्यांनी मारले तरी चालेल आई तुला माझा राग आला होय तुला वाईट वाटले असे केविलवाणीपणे मी विचारले नाही हो बाळ मी तुझ्यावर कशी रागवेन मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम आई म्हणाली गड्यांनो मी घरी असलो व वटसावित्री जर आली तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे माझे माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द कधी विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको